सध्या राज्याच्या राजकारणात एका गेमची चर्चा आहे, ती म्हणजे जंगली रमी. परंतु ही चर्चा एखाद्याचं घरदार सुद्धा उद्ध्वस्त करू शकते, हे देखील तितकंच खरं आहे. असाच एक प्रत्यय पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा एका तरुणाला, माझ्यासोबत तोच तरुण आहे, जय जाधव.
हां.
जंगली रमीवरती या तरुणाचे तब्बल चौऱ्याऐंशी लाख रुपये गेले आणि याच गेमच्या हट्टापायी त्याच्यावरती हे लाखो रुपयांचं कर्ज झाले. मात्र हे कर्जसुद्धा एका मित्रामुळे झालं आणि दुसऱ्या मित्राने या कर्जातून सावरलं सुद्धा. नक्की संपूर्ण प्रकरण काय जाणून घेऊयात. जय, काय सांगाल तुम्ही, नक्की तुम्हाला हे गेमची लत कशी लागली आणि त्यातून तुम्ही कसं बाहेर आलात?
ही अ, मी इथं व्यवसाय निमित्ताने स्थाल अ, स्थलांतरित आहे. तरी हा व्यवसाय माझा असताना अ, माझे एक मित्र आहेत वाशिंबे गावचेच, अ, जुडे, म्हणजे करमाळा तालुक्यात वा सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यात वाशिंबे गाव आहे. तिथला माझा एक सहकारी जोडीदार आहे, म्हणजे वर्गमित्र आहे. तर वर्गमित्राने मला एक दिवशी कॉल केला आणि म्हणला, अरे अशी अशी एक प्रकारची लिंक आहे आणि एक गेम आहे, तू ते गेममध्ये खेळ आणि थोडेफार पैसे इन्व्हेस्टमेंट करून चांगले पैसे मिळतील. तर त्यावेळेस थोडं बाहेर असल्यामुळे वेळ होता माझ्याकडे, मग मी तो गेम चालू केला. मग गेम करत असताना करत असताना मी सुरुवातीला त्याच्यामध्ये पाच हजार रुपये अमाऊंट टाकली. पाच हजार अमाऊंटचे माझे हळूहळू हळूहळू करीत करीत अं, ही अमाऊंट माझी वाढत गेली. ही अमाऊंट वाढत गेली, ती जी माझी अमाऊंट पन्नास हजार रुपये झाली पाच हजाराची. पण नंतर तीच अमाऊंट माझी परत रिव्हर्स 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 करत मी रिटर्न माघारी आलो आणि मी अशा पद्धतीने नंतर ना पाच हजाराचे दहा हजार, दहा हजाराचे वीस हजार, वीस हजाराचे पन्नास हजार, पन्नास हजाराचे मी एक लाख, अशा मोठ्या मोठ्या रकमा परत टाकून खेळू लागलो. मग ही माझी रक्कम अशी वाढत गेली, तर जवळपास माझी चौऱ्याऐंशी लाख रुपयात म्हणजे अडकली गेली.
हे चौऱ्याऐंशी लाख तुझ्या तुमच्यापर्यंत आले कसे काय? तुमचा तर व्यवसाय होता, या व्यवसायामध्ये किती तुम्हाला फायदा व्हायचा आणि ही चौऱ्याऐंशी लाखाची रक्कम एवढी गेली कशी काय?
आता ही माझी काही शेती होती, मी ती शेती काय गहाण ठेवून परत गाड्या गहाण ठेवून माझ्या स्वतःच्या वैयक्तिक आणि माझं प्लॉटिंगचा व्यवसाय असल्यामुळे माझं फ्रेंड सर्कल जे होतं ते चांगलं होतं. मग माझे कोणी जोडीदार कोणी लाख लाख, कोणी दोन लाख, कोणी पाच लाख अशी मला अमाऊंट देत गेले आणि मी ती अमाऊंट ह्याच्यामध्ये वायफळ घालत गेलो. असा प्रकार झालेला आहे.
म्हणजे गेमच्या व्यसनापायी तुम्ही कर्जबाजारी झालात, परंतु यातून तुम्हाला काय फायदा झाला का? एवढे पैसे आतापर्यंत गेले तर काय आशा होती का ते पैसे परत मिळतील?
नाही, मला फायदा तर काही नाही झाला, पण माझ्या तीन गोष्टी वायाला गेल्या. एक वेळ गेला, शारीरिक, मानसिक, आर्थिक, ह्या तिन्ही गोष्टीचं माझं नुकसान झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन जी गेम असेल ह्याच्यामध्ये तुमचं शंभर टक्केच नुकसान होणार. तुम्हाला असं वाटणार की मी हे आज कव्हर करेन, उद्या कव्हर करेन, पण हे कसं आहे एका रोगासारखं आहे. तुम्हाला हा लागला की तुम्हाला तो संपवल्याशिवाय राहणार नाही. मग ते कुणाला दोन महिन्यात संपवल, कुणाला वर्षात संपवल, कुणाला दोन वर्षात संपवल, पण तो संपवणार गेम. त्याच्यामुळे ऑनलाईन हा गेमच्या कुठल्याही तरुणाने आरी जाऊ नये. आपण आयुष्याच्या आयुष्याची कमाई कमवत असतो आणि अशी क्षणात महिना, सहा महिन्यात, दोन महिन्यात ही संपत्ती. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, फॅमिली आणि स्वतःही खूप डिस्टर्ब होतो माणूस, त्याच्यामुळं अशा नादी लागू नये असं माझी इच्छा आहे.
आता तुम्ही म्हटलं की हा गेम एका रोगासारखा आहे, एकदा लागला ते लागला, त्यातून लवकर बाहेर पडतात.
हो
परंतु तुम्ही कशा बाहेर पडला? कारण चौऱ्याऐंशी लाख रुपये ही काय अ, थोडी रक्कम नाही.
हो बरोबर. एवढी मोठी अमाऊंट गेल्यानंतर मी बराचसा वायबल होतो आणि गावाकडे असल्यामुळं आता तुम्हाला माहिती आहे खेडेगावामध्ये इन्कम सोर्स असला काय उपलब्ध नसतात. इथं बी माझ्या काही लोकांकडून चुकीच्या गैरवर्तन झालं होतं आणि गावाकडेच मी राहायचो आणि त्यातमध्ये गेमचा नाद होता. मला एक सचिन कोटवले नावाचे आपले जोडीदार आहेत, त्यांची ही बिल्डिंग आहे, त्यांना ह्या गोष्टी माझ्या कानावर आल्यानंतर त्यांनी मला तिथनं इकडं बोलून घेतलं. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या की बाबा तू काय काळजी करू नको, जे झाले ते झाले, आपण आपल्या आपले जोडीदार तुला पैसे देणार आहे, आपण त्यांना सविस्तर सांगू, बाबा पैशाला थोडं थांबा, आपण मागं पुढं करून तुमचे पैसे देऊ, पण मी इथे राहिलो, मी टिकलो, काम केलं, व्यवसाय केला तर तुमचे पैसे तुम्हाला मिळतील. अशा गोष्टी त्यांनी मला सहकार्य केलं आणि त्यांनी मला थोडं आर्थिक त्यांच्या बाजूने सहकार्य केलं आणि आज मी परत माझ्या जागेवरती, माझ्या कामावरती आणि मी परत उभा राहिलेलो आहे. आज मी जवळपास चौऱ्याऐंशी लाखातनं एक वीस बावीस लाख रुपये माझे फक्त देणं राहिलेले लोकांचे, आणि ते बी मी आता एवढ्या महिन्याभराच्या आसपास लोकांचे पैसे देऊन टाकेन.
हे जे देणेकरी ज्यांच्याकडून तुम्ही पैसे घेतले होते, सावकार असतील किंवा अन्य कोणी असेल, त्यांचे तुम्हाला काही फोन वगैरे येतात? त्यांना तर माहीत झालं असेल तुमचे पैसे गेममध्ये गेले.
हो, त्यांना माहीत झालं, पण मला कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही व्यक्तीने टॉर्चर केलेलं नाही, कुठलीही व्यक्ती बोललेलं नाही. उलट अशी लोक मला भेटली की मला आयुष्यात मी त्यांचं खूप ऋणी की त्यांनी कळल्यानंतर एकही शब्दाने मला दुखवलं नाही. त्यांनी सांगितलं ठीक आहे, झाले झाले, आणि त्यांना विश्वास होता की तू कव्हर करशील, यातनं तू बाहेर पडशील, तू फक्त बाहेर पड पहिल्यांदा. त्यांचं एकच म्हणणं होतं, तू हे सोडून दे, तू वर्ष सहा महिन्यात तू बाहेर पडशील, हा त्यांचा विश्वास होता. आणि मी त्या विश्वासाप्रमाणे आतापर्यंत पाऊल टाकत आलेलो आहे. आज एक महिन्याभराच्या आसपास मी हे सगळं बाहेरनं बाहेर पडेल.
या गेमच्या व्यसनातून कोणी सुद्धा सुटलं नाही. आताच आपण एक विधान अ, भवनामध्ये एक व्हिडिओ पाहिला की कृषी मंत्र्यांच्या हातातील जो मोबाईल, त्या मोबाईलमध्ये हा गेम दिसतोय.
हो बरोबर. कृषी मंत्री
काय वाटतं एकंदरीत पाहिलं?
नाही, आता हे पाहता मला अतिशय दुःख वाटतंय. आता मला बी सांगणं बरोबर वाटत नाही, पण एखाद्या जबाबदार व्यक्तीने असं कृत्य करणं म्हणजे आता कृषी मंत्री म्हणजे खूप मोठा देशाचा एक मोठा भाग आहे कृषी खातं म्हणजे. आज एवढं मोठं ज खातं त्यांच्याकडे असताना त्यांनी अशी गैरवर्तणूक करणं चुकीचं आहे. आज तुम्ही विधान भवनामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, आत्महत्या करतात शेतकरी, त्यांच्यावरती कर्ज आहे, त्यांच्यावरती पिकांना भाव नाही, हे प्रश्न सोडवायचे सोडून ते तुम्ही विधान भवनामध्ये जर जंगली रमी अशा ज्या गोष्टी खेळत असतात तर ते खूप वायफळ गोष्टी त्यांच्यासारख्या माणसांनी खेळणं. आणि जर ह्याचा प्रभाव काय होतो की परत तरुणांवरती पडतो, त्यांना वाटतं की याला हे कृषी मंत्री मंत्रीसारखे लोक खेळतात, म्हणजे ह्याचा अर्थ ही गोष्ट ट्रस्ट आहे, ही गोष्ट खरी.
अनेक आपण सेलिब्रिटी पाहिल्या, ते सुद्धा या ज्या गेम आहेत ऑनलाईन त्यांची जाहिरात करताना दिसतात.
हो हो, आता त्यांनी ते जाहिराती करू नयेत खरं तर, पण कसं होतंय त्यांना त्याच्यापासून इन्कम आहे, त्यांचं पोटपाणी त्याच्यावर असते, त्यामुळे ते जाहिराती वगैरे काढतात याड. आता तुम्ही पाहिलं असेल मध्यंतरी आपले भारतीय क्रिकेटर जे आपल्या आपण ज्यांना देव मानतो, सचिन तेंडुलकर सर, सचिन तेंडुलकर सरांच्या एका पर्सनल बॉडीगार्डने सुद्धा ह्या अशा ऑनलाईन गेममुळेच आत्महत्या केलेली. त्याच्यामुळे लोक खूप पावलं उचलतात आणि असे काही काही आय टीमधली लोक आहेत अ, ज्यांना दोन दोन कोटीचं एक एक कोटीचं पॅकेज आहे, पण ते सुद्धा अशा गोष्टीच्या आहारी पडले आणि अख्खं कुटुंब संपून गेलेले त्यांचं. त्याच्यामुळं अ, सावध व्हा वेळेत, ह्याच्यामधनं पैसा कमवण्याचा विचारच करू नका. ही गोष्ट तुम्हाला कधी खाऊन टाकीन ते कळणार नाही.
आजही देशातले अनेक तरुण आहेत हे या गेमच्या आहारी गेलेले दिसत आहेत, त्यांना काय सल्ला देणार तुम्ही, काय उद्देश?
मी एकच सल्ला देईन, मी एक अ, मला मी स्वतःला कर्तृत्ववंत म्हणणार नाही, पण मी एका चांगल्या ह्याच्यामध्ये होतो, व्यवसायामध्ये होतो, चांगलं माझं नाव होतं, पण अशा चुकीच्या गोष्टीमुळं आपलं नाव बी जातं आणि आपला वेळ बी जातो आणि आपला पैसा बी जातो. त्याच्यामुळं ह्या गोष्टीपासून कुठलाही तुम्हाला फायदा होणार नाही, ही मात्र शंभर टक्के गोष्ट खरी आहे. त्याच्यामुळं असं अशा ऑनलाईन गेममध्ये आणि अशा जुगारासारख्या गोष्टीमधनं पैसा कमवण्याचा विचार तुम्ही करू नका आणि हात जोडून विनंती आहे, तुम्ही थांबा, तुम्ही अशा गोष्टीमध्ये कष्ट करा, मार्केटमध्ये नोकरी करा, व्यवसाय करा, धंदे करा, त्यातनं तुम्ही जे हजार कमवायचं बघता ना तिथं पाचशे कमवा, पण चांगल्या मार्गाने कमवा. अशा ऑनलाईन गेमच्या मार्गातनं पैसा कमवून काही स्वप्न बघण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, ती स्वप्न तुमची पूर्ण होणार नाही.
तर आपण पाहिलं या ऑनलाईन गेममध्ये एका मित्राच्या सांगण्यावरून जय जाधव यांनी त्या गेमच्या आहारी गेले. चौऱ्याऐंशी लाख रुपयांचं कर्ज त्यांच्या डोक्यावरती झालं, आत्ता फक्त बावीस लाख रुपये राहिले. परंतु दुसऱ्या मित्रांनी त्याला साथ दिली आणि त्यांना या व्यसनातून बाहेर केलं. मात्र आम्ही एन डी टी व्ही मराठीच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा आवाहन करतो, अशा ऑनलाईन गेमच्या आहारी तुम्ही सुद्धा जाऊ नका. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.